नमस्कार, मी गौरी टिळेकर. एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. एक नजर Headlines वर. एक आणि एक दोन होतात की अकरा, सध्या याच गणितात झालाय राजकीय चौकीदारांचा बकरा. पूर्वी दोन विचारी नेत्यांनी भाजपला घडवलं, आता दोन विखारी माणसांनी भाजपला डुबवलं. विचारांची विवेकाची हरवली शिस्त आणि जगातील या आभासी मोठ्या पक्षाची सध्या लावारीस भक्तांवरच भिस्त, अशा शब्दात मनसेने मुंबई भाजप अध्यक्ष Ashish Shelar यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. शेलार यांनी शिवाजी पार्कात एक शून्य दुसऱ्या शून्याला भेटला असे म्हणत मनसेवर निशाणा साधला होता. आपण चौकीदार नसून जन्मतः शिवसैनिक असल्याचे म्हणत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या मैं भी चौकीदार मोहिमेबाबत आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान मोदींसह अन्य नेत्यांनी या मोहिमेत सक्रिय सहभाग घेत सोशल मीडियावर आपल्या नावाआधी चौकीदार लिहिलंय, परंतु एन डी एच्या मित्रपक्षांनी मात्र या मोहिमेपासून दूर राहणंच पसंत केलंय. नियंत्रण रेषेवरील पाकिस्तानच्या कुरापती अद्याप थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. पाकिस्तानने पुंछ जिल्ह्यातील मनकोट आणि कृष्णा घाटी परिसरात सोमवारी पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय. पाकिस्तानी सैन्याच्या या गोळीबारात एक जवान शहीद तर चार जवान जखमी झाले आहेत. त्याचप्रमाणे एका पाच वर्षीय मुलीला देखील यात आपला जीव गमवावा लागलाय. निवडणुकांच्या तोंडावर फेसबुकने काँग्रेसला मोठा धक्का दिलाय. काँग्रेसशी संबंधित काही व्यक्तींची तब्बल सहाशे सत्त्याऐंशी Facebook अकाउंट्स आणि पेजेस फेसबुकने बंद केली आहेत. या पेजेसवरून खोटी माहिती आणि खोट्या बातम्या पसरवल्या जात होत्या, त्यामुळे ती पेजेस बंद करण्यात आल्याचं फेसबुकने सांगितलंय. छत्तीसगडचे मुख्यमंत्री भूपेश बघेल यांनी थेट पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी भेट म्हणून चक्क आरसा पाठवलाय. मी हा आरसा तुम्हाला भेट म्हणून पाठवत आहे. हा आरसा तुमच्या निवासस्थानातील अशा ठिकाणी लावा जेथून तुम्ही दिवसातून अधिक वेळा ये जा करता, जेणेकरून तुम्ही या आरशात स्वतःचा चेहरा पाहून तुमचा खरा चेहरा ओळखण्याचा प्रयत्न करू शकाल, असं ट्विट बघेल यांनी केलंय. आणखी सविस्तर बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला लॉग इन करा, फेसबुकला लाईक करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. धन्यवाद.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. Android किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.